तुमच्याशी संवाद साधायचा तर नेमका कोणत्या भाषेत साधायचा, तो साधत असताना तुम्हाला ते कितपत कळेल, तुम्हाला ते नक्की कळेल का, या सगळ्या गोष्टींचा विचार आम्ही आमच्या मिटिंगांमध्ये करत होतो. आणि ते करत असताना असं लक्षात आलं की तुमच्या हातून कधी ना कधी कुठेतरी गुन्हा घडलेला आहे. तो गुन्हा घडत असताना तो अनाहूतपणे कधीतरी घडला, कधी सराईतपणे घडला, कधी आपण वाट चुकलो म्हणून कधीतरी काहीतरी झालं आणि हे होत असताना आपल्यावर एक शिक्का बसला. शिक्का कसला बसला की आपण आता गुन्हेगार आहोत आणि मग विधी संघर्षित बालक म्हणून आपल्याकडे बघायला सुरुवात झाली. आपण वेगवेगळ्या ठिकाणून आलेला आहात. हे सगळं ज्यावेळेला आम्ही चर्चेत घेत होतो, त्यावेळेला विचार करत होतो की तुमच्याशी हे सगळं बोलायचं आहे, त्यावेळेला SP साहेबांनी ही कल्पना पहिल्यांदा मांडली की अशा प्रकारे या मुलांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी आपण खरं म्हणजे प्रयत्न करायला पाहिजे. मग हा प्रयत्न नेमका कसा करायचा, तर तुमच्याशी फार भाषणबाजी करून तुम्हाला फार उपदेश देऊन करायचा का, तर नाही, तुमच्याशी संवाद साधायचा आहे. तुम्हाला आधी कार्यक्रम सुरू होण्याच्या आधी एक कागद मिळाला, त्या कागदावर 10 प्रश्न होते आणि त्या प्रश्नांचा आलेख साधारण असा होता की तुमचं नाव काय, तुम्ही करतात काय, तुमच्या हातून गुन्हा कधी घडला, तुमचं काय शिक्षण झालेलं आहे, आईबाबा आहेत का, आणि आत्ता सध्या तुम्ही नेमकं काय करतात आणि उद्या जाऊन तुम्हाला काय बनायचं आहे. साधारण 16 वर्ष ओलांडलेली तुम्ही सगळे तारुण्यात येणारी सगळी मुलं आहात आणि या वयामध्ये बरेचशा चुका होतात. म्हणजे या चुकांना मी सुद्धा अगदी जवळून पाहिलेलं आहे. म्हणजे मला इथे सांगायला कौतुक वाटेल की श्रीकृष्ण नावाचा माझा एक मित्र हा माझ्या वर्गामध्ये होता, जो आज मोठ्या अधिकाऱ्याच्या रूपामध्ये मला बाहेर भेटला. आणि त्याच्याचबरोबर आणि एक मित्र होता, ज्या मित्राचं साधारण अभ्यासामध्ये फारसं काही लक्ष नव्हतं. तो काय करायचा तर येऊन जाऊन मारामाऱ्या करणं, अभ्यास न करणं, वर्गामध्ये सतत शिक्षकांचा मार हा तो मुलगा खायचा आणि नेहमी त्याचं काही ना काही वेगळं चाललेलं असायचं. म्हणजे त्याला वर्गामध्ये पण, कॉलनीमध्ये सुद्धा, घरामध्ये सुद्धा सगळे लोक उपेक्षितच मानायचे, त्याला नेहमी त्रास व्हायचा. खुपसणी आम्ही पावसाळ्यामध्ये खेळायचो. खेळात का कधी खुपसणी? तो गज असतो, चिखलामध्ये खूप असतात. माझ्यावर एकानं खूप राज्य तंगवलं, त्याला कळलं, माझ्यावर खूप जीव होता त्या मित्राचा, त्यानं त्याच्या डोक्यामध्ये खुपसणी घातली आणि हाफ मर्डरची केस होईल असं त्या ज्याच्या डोक्यामध्ये खुपसणी बसली त्याच्या वडिलांनी तेव्हा सांगितलं होतं. तो पहिला गुन्हा त्याच्या हातून त्यावेळेला घडला होता.
नंतर शाळेमध्ये सुद्धा बऱ्याचदा मार खाताना शाळेमध्ये सतत कोंबडा करून त्याला उभं करायचे, खाली वाकून उभं करायचे. एकदा मुख्याध्यापकांनी त्याला पकडलं. का पकडलं तर तोंडामध्ये ब्लेड फिरवत होता वाकलेला असताना सुद्धा. आवली इरसाल असा नमुना होता तो. खूप मारलं त्याला, खूप मारलं, मरेस्तोपर्यंत मारलं मुख्याध्यापकांनी, पण त्याच्यात काहीच बदल झाला नाही. नंतर सारखा नापास झाल्यामुळे त्याने शाळा सोडली. पुढे तो काही भेटला नाही. बऱ्याच वर्षांनंतर तो एका हॉटेलमध्ये मला भेटला. जेव्हा हॉटेलमध्ये भेटला त्यावेळेला कमरेला खरं पिस्तूल लागलेलं होतं. गावठी कट्टा असतो ना, तसा गावठी कट्टा घेऊन तो हिंडत होता. मवाली बनला होता, गुंड बनला होता, भाई बनला होता. आजकाल भाई ही फार प्रतिष्ठेची गोष्ट झालेली आहे, सो कॉल्ड असं म्हटलं जातं. चौका चौकामध्ये वर्गण्या गोळा करणं, मिरवणुकांमध्ये पुढाऱ्यांच्या गुलाल अंगावर लावून घेणं, बुलेट घेतली बुलेटच्या आवाजानं एकदम दरारा निर्माण करणं, असा तो भाई सगळीकडे फेमस झाला. एकेकाळी मी मेडिकल ऑफिसर असताना हा भाई दोरखंडानं बांधलेल्या अवस्थेमध्ये पोलीस माझ्याकडे घेऊन आले. मला फार ऑकवर्ड वाटलं, लाज वाटली की अरे आपलाच मित्र आहे, त्याचं आता आपल्याला मेडिकल करायचं आहे. पण तरीसुद्धा मी माझं काम करत होतो. तो मात्र खूप रिलॅक्स होता. तो पोलिसांना सांगत होता की डॉक्टर आपला जिगरी आहे, हे एकदम जवळचा मित्र आहे आपला. त्याला काहीच त्याचा पश्चाताप नव्हता की त्याला दोरानं बांधलेलं आहे, त्याला बसवलेलं आहे. मला मात्र खूप वाईट वाटत होतं की माझा एक मित्र अशा पद्धतीने अशा दोरखंडांनी बांधलेल्या अवस्थेत माझ्यासमोर आणलेला आहे. काही दिवसांनंतर त्याच्यावरती गुन्हे सगळे दाखल झाले, केसेस चालू झाल्या. तुमचा तो कच्चा कैदी पक्का कैदी असं काहीतरी असतं. आणि मग एके दिवशी बऱ्याच दिवसांनंतर त्याला सिव्हिल हॉस्पिटलच्या शेजारचं ते जे लॉकअप आहे, जिथे जर आजारी पडला एखादा कैदी तर आणलं जातं, तर त्या कैद्याला म्हणून त्याला तिथे आणण्यात आलं. ती रूम जर कोणी बघितली असेल, नसेल बघितली तर एकदा बघा. तिथे खिडक्या नाही आहेत, तिथे कुठल्याही प्रकारचं व्हेंटिलेशन नाही आहे, कुठल्याही प्रकारची प्रकाश व्यवस्था नाही आहे, पंखासुद्धा नाही आहे, झोपायला बेडसुद्धा नाही आहे. अशा ठिकाणी त्याला तिथे आणलेलं होतं. आता त्याची बॉडी बिडी सगळं उतरलेलं होतं, दाढी वाढलेली होती, डोळे पार खोल गेलेले होते, आवाज पार सुरकुतलेला होता आणि फार कृश झालेला होता. कसला तरी आजार झालेला असावा. त्याला भेटायला मित्रांनो एक लक्षात घ्या, त्याचे आई बाबा भाऊ बहीण यांच्यापैकी कधीच कुणी आलं नाही. कशाला येईल सांगा? 50 तोला 50 तोला करत संजय दत्तचे डायलॉग बोलत तो सगळ्या चौका चौकामध्ये हिंडायचा, गुंडागर्दी करायचा, मवालीगिरी करायचा. आणि याच्यामुळे त्याचे जे वडील वॉचमनकी करायचे, त्याची वॉचमनकीची नोकरीसुद्धा त्यांची ती गेली होती. वडील बेरोजगार या मुलामुळे झाले. आईला भांडे घासावे लागले इतर लोकांचे, बहिणीचं लग्न जुळलं नाही. अशा अवस्थेमध्ये असल्यामुळे कुठलंही कुटुंब त्याला भेटायला तिथे आलं नाही. मी मात्र मित्र या नात्यानं रोज त्याला भेटायचो, त्याची चौकशी करायचो. एके दिवशी सकाळी काम सुरू करण्याच्या आधी त्या लॉकअपकडे बघायला गेलो. वास पसरलेला होता, अंगभर माशा होत्या, बॉडी आखडलेली होती, कदाचित तो रात्रीच मेलेला होता.
तुम्हाला एक गंमत सांगतो. नामचीन भाई होता तो धुळ्यातला. त्याचा अंत इतका बेवारस पद्धतीनं झाला, त्याच्या प्रेताला घेण्यासाठी म्हणून सुद्धा कुठल्याही प्रकारचे पालक किंवा नातेवाईक आले नाहीत. त्याची बॉडी पोस्टमॉर्टम नंतर मॉर्च्युरीमध्ये 2 दिवस वाट बघत होती की कोणीतरी येईल. शेवटी बेवारस म्हणून त्याची विल्हेवाट लावावी लागली. जळताना त्याला सलाम ठोकणारा एक सुद्धा माणूस धुळ्यामधला त्याला तिथे साथ द्यायला आलेला नव्हता. ही अवस्था प्रत्येक भाईची शेवटी होते, प्रत्येक भाईची होते. मी तुम्हाला स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, माझ्या ओळखीतले जेवढेही भाई मी पाहिलेले आहेत, जुने नवे सगळे, त्यांचा एक दिवस शेवट हा अशा पद्धतीने करून असतो. आणि म्हणून भाई बनायचं का, चोरी करायची का, पाकिट मारायचं का, गाड्या चोरायच्या का, घर फोडायचं का, खून करायचा का, मुली छेडायच्या का, गुटखे खायचे का, मावा खायचा का, दारू प्यायची का, सिगरेट ओढायची का, हे सगळं तुमच्या डोक्यामध्ये कुठून तरी आलेलं जळमट असतं. आणि ते भारी वाटतं. पिक्चरमध्ये बघतात, संजय दत्त तसा करतो, हिरो तसा करतो, विलन आजकाल हिरो बनलेला दाखवला जातो. आणि त्याच्यामुळे तुमच्या डोक्यामध्ये असं येऊ शकतं की कानामध्ये बाळी असली, हातामध्ये अंगठ्या असल्या, 2 बटणं जर उघड्या असले, छानसा काळा गॉगल जर असला, केसांना जर वेगळे वेगळे रंग करून घेतले आणि जर असं काहीतरी वाकडं तिकडं चाललं की मग आपण भाई बनतो. पण ह्या भाईची ज्या वेळेला धिंड काढली जाते, ही लोकं काढतात, त्यावेळेला त्याची अवस्था काय असते? त्याला ज्यावेळेला थर्ड डिग्री दिली जाते, त्याला ज्यावेळेला मारलं जातं, त्यावेळेला त्याची अवस्था काय असते, याचा कुठेतरी सारखा विचार करायला पाहिजे.
थोडासा अपमान होतो, इतका जिव्हारी लागतो, इतका जिव्हारी लागतो की आपण ताबडतोब कुठलं तरी मोठं पाऊल उचलायला तयार होतो. अपमान पचवता यायला शिकायला पाहिजे, पराभव पचवता यायला शिकायला पाहिजे. हे जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत कसं काय जमेल बरं? राग येतो पण तो निवळला पाहिजे, तो गिळता आला पाहिजे. तो क्षण अगदी महत्त्वाचा असतो. त्या क्षणाला सगळ्यात जास्त राग येतो, त्या क्षणाला आपण कसे वागतो याच्यावरून आपलं आयुष्य ठरत असतं. वादळात टिकून राहणं महत्त्वाचं असतं. झटपट पैसा मिळतही असेल पण तो कधीच टिकत नाही, लिहून घ्या. ज्या वयात तुमच्या हातून गुन्हे घडतात त्या वयामध्ये चुका होत असतात, ती वाट निसरडी असते. पण तुम्ही त्या काळात कसे वागतात, मोठ्यांशी कसं वागतात, जगणं कसं समजून घेतात, आईबाबांशी तुमचं नातं कसं असतं, समाजाशी तुमचं नातं कसं असतं, तुम्ही मित्र कोणते निवडतात, ती संगत कोणती असते, या सगळ्यांवर त्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. एक लक्षात घ्या, हे सगळं ग्लॅमरस जगामध्ये तुम्हाला असं वाटत असेल की काय बाबा भाई बनलं म्हणजे काय खूप, पण शिक्षा भोगणाऱ्या पक्क्या कैद्यांना विचारा, मी बोललो आहे त्यांच्याशी, भयंकर पश्चाताप होत असतो त्यांना. विचार करा, एकदा मध्ये गेलात की समाजापासून तुटतात, कुटुंबापासून तुटतात, मध्ये एकदम वेगळं जग असतं, बाहेर एकदम वेगळं जग असतं. सुटून येतात तेव्हा बाहेर खूप बदल झालेला असतो, तिथे मग आपल्याला जमतच नाही, कोणी फार आदरानं आपल्याकडे बघतच नाही. म्हणून 2 दिवसांची मौज संपल्यानंतर हा भयंकर त्रास आणि प्रचंड पश्चाताप याच्याशिवाय काहीच उरणार नाही.
शिक्षा ही भोगावीच लागते, त्याच्यापासून पळ काढता येत नाही. आज ना उद्या मध्ये जाणंच आहे, म्हणून आजच बदलायची तयारी ही आपल्याला दाखवायला हवी. कामं खूप आहेत, माणसं मिळत नाहीत, अंगात धमक आहे, मनगटात ताकद आहे, डोक्यात अक्कल आहे, तर लागलं पाहिजे ना कामाला. कसली वाट पाहतोय आपण? चोऱ्या करून काही दिवस मजेत जातील, पण पुढे खूप अंधार आहे. हे कोर्ट कचेऱ्या, पोलीस स्टेशन, हजेरी, झंझटी खूप सगळं आहे. कशाला पाहिजे हे सगळं? त्यापेक्षा कष्टानं कमवूया. मदत लागली तर आम्ही आहोत, पण आपल्याला हे सगळ्यांना सोडावंच लागेल.
पुढारी आपल्याला डोकं फिरवतात, आपल्याला धर्मावरून भडकवतात, जातीवरून भडकवतात, मंदिरावरून भडकवतात, मस्जिदीवरून भडकवतात आणि आपण दगड घेतो हातामध्ये. आपण पहिल्यांदा जाळपोळ करायला पुढे पळतो, पण आपल्यावर गुन्हे दाखल होतात, आपल्यावर केसेस दाखल होतात, आपल्याला सारखं सारखं हजेरी लावायला पोलीस स्टेशनात जावं लागतं. पुढाऱ्याला जावं लागलंय का आजपर्यंत? एक पण पुढारी लॉकअपमध्ये गेलेला आहे दंगलखोर झाला म्हणून, असं कधीतरी बघायला मिळालं आहे का तुम्हाला? म्हणून पुढारी मोकाट आहेत आणि आमच्या सर्वसामान्यांची मुलं गुन्हेगार ठरतायत. म्हणून कुठेतरी सारखा आपल्याला बारीकपणे विचार करावा लागेल की आम्हाला नेमकं काय बनायचं आहे. तुमच्या फॉर्ममध्ये तुम्ही बरंचसं काय काही लिहिलं, त्या लिखाणामध्ये काही लोकांनी सबबी पण दिल्या की मी का गुन्हेगार बनलो, गुन्हेगार बनण्याचं माझं कारण काय होतं. कदाचित एखाद्याचं कारण वडील नव्हते, आई सावत्र होती, घरामध्ये लक्ष नव्हतं, शाळेमध्ये मला उपेक्षित केलं गेलं, मला शिक्षक सारखे बोलत होते, माझ्यावर आळ आणला गेला, खोटा गुन्हा दाखल केला गेला, अशा कितीतरी गोष्टींची सबब येऊ शकते. किंवा माझी परिस्थिती नव्हती, मला मजबुरी होती, असं पण कदाचित सांगितलं जाईल. पण याच्या पलीकडे जाऊन हा विचार करा की परिस्थिती नसताना, गरिबी असताना, आईबाप नसताना, अनाथ असताना सुद्धा कित्येक असे हजार उदाहरणं माझ्याकडे आहेत की ते खूप चांगले, खूप नावाजलेले, खूप नामांकित, खूप चांगल्या पद्धतीची माणसंसुद्धा बनलेली आहेत. आणि म्हणून हे जर कोणी तुम्हाला सांगत असेल की गरिबी आहे दादा, याच्यामुळे चोर बनता येतं, काही हरकत नसते, तर ते पहिलं काढून टाका. पहिलं हे काढून फेकून द्या. कारण नारायण सुर्वे नावाचा एक सामान्य माणूससुद्धा कष्ट करतच होता की, घाम गाळतच होता की, गडगऱ्याचं काम करतच होता की, घर गडी बनून तो कुठेतरी काम करत होता आणि कविता लिहित होता. कविता लिहित लिहित तो माणूस मोठा झाला, एवढा मोठा झाला, एवढा मोठा झाला की एक प्रामाणिक चोर त्याच्या घरी चोरी करायला गेला. आणि चोरी केल्यानंतर जेव्हा त्याला लक्षात आलं की अरे हे नारायण सुर्वेंचं घर आहे, तो तो मुद्देमाल परत करून तिथे पत्र लिहून गेला की माफ करा, मला माहीत नव्हतं की नारायण सुर्वेंचं घर आहे. इतकं नैतिक अधिष्ठान असलेला तरी माणूस किमान आपल्याला घडता येतं का, त्याचा कुठेतरी विचार करा. मुळात नारायण सुर्वेच आम्हाला माहीत नाही आहेत, कारण आम्ही अभ्यासात पण लक्ष दिलेलं नाही. पण आमच्याकडे काहीतरी जर कौशल्य असेल, त्या कौशल्याचा विचार करून आम्हाला त्याचा आता कुठेतरी एका कंपनीमध्ये तू काम करतोस, उभा राहा ना, काय नाव तुझं?
बरं, कुठे काम करतोस तू? बॉश कंपनीमध्ये काम करतो. अजून एका मुलानं तर फॉर्ममध्ये हे पण लिहिलेलं आहे की त्याला पोलीस बनायचं आहे. मला वाटतं पोलीस दलातल्या सगळ्या लोकांनी याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि त्याच्यावर जर काही गुन्हा असेल आणि त्याच्यामुळे जर त्याला पोलीस दलामध्ये जर सहभागी करून घ्यायला अडचणीत असतील तर त्याच्यात सुद्धा कुठला तरी वेगळा स्पेशल केस म्हणून विचार त्याच्या बाबतीत करता येऊ शकतो. हे आम्हाला करता येणार आहे. याच्यासाठीच तर आम्ही सगळे आहोत. आमची कुठेही मदत लागली, कुणाचीही मदत लागली, इथे समोर बसलेले प्राध्यापक वृंद असतील, मी डॉक्टर आहे, बालरोगतज्ञ आहे, इथे सगळी बसलेली विधिसंघर्षित बालकांसाठी कायमस्वरूपी झटणारी माणसं आहेत, हरणे सर आहेत इथे, कितीतरी लोक आहेत इथे, ही सगळी माणसं तुमच्या मदतीसाठी आहेत. त्याच्यामुळे कुठेतरी विचार करा. या वयामध्ये तुमच्याकडून चुका होणं अगदी स्वाभाविक आहे, पण तुम्ही हा विचार करा, 15-16 वर्ष उलटून गेल्यानंतर या वयामध्ये तुम्ही आत्ता काय करतायत? छत्रपती शिवाजी महाराज 15व्या वर्षीच स्वराज्य स्थापनेसाठी पहिला किल्ला जिंकण्याची प्रक्रिया तिथे राबवत होते. संभाजी महाराजांनी त्याच वयामध्ये ग्रंथ लिहिलेला होता. ज्ञानेश्वरांनी 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिलेली होती. त्यामुळे आम्ही आमच्या वयामध्ये काय करतोय याचा परत परत आरशासमोर उभं राहून विचार करा आणि बदलायची तयारी दाखवा. तुमची बदलायची तयारी असेल तर आम्ही सगळे प्रॉमिस करतो की तुम्हाला मदत करायला तयार आहे. मी तिथे बसलेलो असताना मागे कुजबूज ऐकली की आम्हाला बदलायचं आहे, आम्हाला शिकायचं आहे, पण पैसे नाही. बोलले की नाही? मी ऐकलं ते. पैशाची कुठेही कमी पडली आम्ही सगळे आहोत. माझं प्रबोधन संस्था त्याच्यासाठीच काम करते. तुम्हाला असं कुठेही वाटलं की मला आर्थिक पाठबळ कुठेतरी हवं आहे आणि मी खरोखर शिकणार आहे, तर मी तिथे उभा आहे तुमच्यासाठी. अहोरात्र झटायला तुमच्यासाठी मी तिथे उभा आहे आणि मी पुढारी नाही आहे. त्याच्यामुळे माझ्याकडून आलेला शब्द हा प्रमाण मानून चाला. पुढाऱ्यांकडून आलेला शब्द हा वाऱ्यावर विरून जातो. पण समाजकारणामध्ये असलेली आम्ही सगळी माणसं हे तुमच्यासाठी झटण्यासाठी म्हणून इथे आहोत. त्याच्यामुळे याचा कुठेतरी विचार करा आणि परिस्थिती परिस्थिती हे परत परत सांगू नका. त्याचं कारण सांगतो की JPJ Abdul Kalam सुद्धा अगदी जेमतेम परिस्थितीमध्ये लढत होते, अभ्यास करत होते आणि ते राष्ट्रपती झाले. अमिताभ बच्चनचा सुद्धा आवाज चांगला नव्हता, कसा तरी दिसत होता, उंच होता म्हणून त्याला नाकारलं होतं. महात्मा गांधी आंबेडकरांचा खूप मोठा अपमान झालेला होता. तो अपमान खरं म्हणजे एवढा जिवारी लागणारा होता की त्यांनी हातामध्ये गुप्ती चाकू काहीतरी घेऊन बदला लेगा तेरा भाई म्हणायला पाहिजे होतं. म्हटलं का? त्यांनी प्रक्रिया राबवली, त्यांनी सिस्टीम बदलली, त्यांनी त्या सिस्टीममध्ये राहून त्या सिस्टीमचा अभ्यास केला. हे तुम्हाला करता येणार आहे का त्याचा विचार करा. मी या जातीचा आहे म्हणून चोर आहे असा जर कोणी शिक्का तुमच्यावर मारत असेल तर आम्ही त्याच्यासाठी बसलेलो आहोत. जात, धर्म, पंथ याच्या पलीकडे तुम्ही माणसं आहात, आम्हाला सगळ्यांना प्रिय आहात, इथल्या सगळ्या डिपार्टमेंटला तुम्ही प्रिय आहात आणि तुम्ही ती साथ ऐकून इथपर्यंत आलात त्याच्याबद्दल तुमचंसुद्धा तेवढंच कौतुक झालं पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. हा मनोरंजक पद्धतीने बोधपर असलेला कार्यक्रम आहे. तुम्हाला कुठेही अडचण आली तर तुम्ही सुद्धा बोला.
बोलताना लाजू नका. या कार्यक्रमामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमची नावं, तुमचा चेहरा, तुमची ओळख ही बाहेर समाजापर्यंत आम्ही नेणार नाही आहेत. आम्हाला तुम्हाला फक्त बदल कसा घडवून आणता येईल, त्या बदलासाठी आमची काय मदत लागेल याच्यासाठी आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहोत. त्या मदतीला तुम्हीसुद्धा आमच्या पुकाऱ्याला होकार दिला पाहिजे आणि त्यानुसार स्वतःमधली बदलाची तयारी दाखवायला पाहिजे. या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.